नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. पन्हाळा तालुक्यातील बाजार भोगाव येथे मंगल अक्षता कलशाचा पालखी सोहळा मोठ्या धार्मिक व भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाला. सकल हिंदू समाज व श्रीराम भक्त समाजाच्या वतीने काढण्यात आलेल्या पालखी सोहळ्याची सुरुवात श्री भोगेश्वर मंदिर येथून करण्यात आली. प्रदीर्घ कालखंडाच्या प्रतीक्षेनंतर श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे श्री प्रभू रामचंद्र यांच्या भव्य मंदिराची निर्मिती होत असून दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी श्रीराम मंदिरामध्ये प्रभू रामचंद्राची मूर्ती प्रतिष्ठापना होत आहे. हा मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा भारतातील प्रत्येक घरामध्ये मोठ्या जल्लोषात साजरा व्हावा या दृष्टीने बाजार भोगावमधील प्रत्येक गल्लीमध्ये मंगल कलशाची पालखी सोहळ्याने मिरवणूक काढून अयोध्या येथून आलेल्या मंगल अक्षतांचे घरोघरी वाटप करण्यात आले. हा पालखी सोहळा पारंपरिक वाद्यांच्या गजरात संपन्न झाला. यावेळी श्री भोगेश्वर भजनी मंडळ, चाळकोबा भजनी मंडळ, अनिरुद्ध उपासना केंद्र व श्री सत्यसाई सेवा समिती बाजार भोगाव यांच्या वतीने घेण्यात आलेल्या भजन सोहळ्यामुळे या कार्यक्रमाला आणखीनच शोभा प्राप्त झाली होती. या पालखी मिरवणूक सोहळ्यामध्ये सचिन खेडेकर, सतीश माने, रघुनाथ गवळी, रमेश शिंदे, बाळासो आयरे, अजय पाटील, भगवान पाटील, शिवाजी पाटील, संग्राम गवळी, गजानन पानारी, संदीप पोवार, विनायक पानारी, शिवाजी मोहन पाटील, सूरज वडिंगेकर, राहुल भनगे, अभय पाटील, शुभम घोडके, प्रकाश कांबळे, कपिल पोद्दार, सुशांत बाळासो पाटील, संदीप पाटील, नम्रता पाटील, राजश्री भोगावकर, अलका गांधी, वर्षा हुरकुडली, मृणाली कांबळे, संपदा भणगे, सविता पानारी, नंदा पोतदार, प्राजक्ता पाटील, मनीषा वणिंगेकर, सविता पाटील यांच्यासह बाजार भोगावमधील सकल हिंदू समाज, श्रीराम भक्त व महिला वर्ग पारंपरिक वेशभूषामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होता. तर लहान मुले व मुली पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभागी झाले होते. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.